नमस्कार मित्रांनो, फ्री एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अक्षवृत्त आणि रेखावृत्त यांचा अभ्यास करणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण पृथ्वीची अंतर्गत रचना आणि बाह्य रचना यांचा अभ्यास केलेला होता. बाह्य रचनेचा जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा आपल्याला असे माहीत पडले की पृथ्वीवर पाणी आणि जमीन यांचे विभाजन झालेले आहे. पृथ्वीची जी रचना आहे ती सगळीकडे सारखी नसल्यामुळे कुठे उंचवटा भाग आणि कुठे खोलगट भाग अशा स्वरूपाची आहे. त्यामुळे पृथ्वीवर जे आपल्याला अक्षवृत्त आणि रेखावृत्त आखणे शक्य नसल्यामुळे आपण पृथ्वीची प्रतिकृती निर्माण केलेली आहे. पृथ्वीची प्रतिकृती ज्याला ग्लोब असे म्हणतात, म्हणूनच आपण पृथ्वीची प्रतिकृती निर्माण करून काल्पनिक रेषा ज्या की उभ्या आणि आडव्या ज्या रेषा आखलेल्या आहे त्यांना अक्षवृत्त आणि रेखावृत्त असे म्हणतात. या वास्तविक नाही आहे, काल्पनिक आहे. आपण पृथ्वीची प्रतिकृती निर्माण केली या प्रकारची, त्यावर आपण रेषा आखलेल्या आहेत. त्यामुळेच आपल्याला स्थान निश्चिती, जे देश कुठे आहे, त्यामध्ये लोक कुठे राहतात, त्यांचे स्थान कोणते आहे हे माहीत करण्याकरिता आपण पृथ्वीवर काल्पनिक रेषा आखलेल्या आहे, त्यांनाच अक्षवृत्त आणि रेखावृत्त असे म्हणतात. याचाच आपल्याला आता थोडक्यात माहिती घ्यायची. हे आहे पृथ्वीगोल. यामध्ये ज्या आडव्या रेषा आहे, ज्या काल्पनिक आडव्या रेषा आहे त्यांना अक्षवृत्त असे म्हणतात. अक्षवृत्त असे म्हणतात. आडव्या रेषांना काय म्हणतात? अक्षवृत्त. पृथ्वीच्या मधोमध जे अक्षवृत्त गेलेलं आहे, हे जे पृथ्वीच्या मधोमध जे अक्षवृत्त गेलेले आहे त्यांना झिरो अंश झिरो अंश अक्षवृत्त म्हणतात. झिरो अंश अक्षवृत्त म्हणतात. याच अक्षवृत्ताला दुसरे नाव आहे ते म्हणजे विषुववृत्त. विषुववृत्त. सोबतच याला एक अजून एक नाव आहे, त्याला म्हणतात बृहद बृहद वृत्त. पृथ्वीवरील आखलेल्या अक्षवृत्तामधील हे सर्वात मोठं अक्षवृत्त आहे. सर्वात मोठे सर्वात मोठे अक्षवृत्त आहे.
या ज्या अक्षवृत्त रेषा आहे, या ज्या सगळ्या अक्षवृत्त रेषा आहेत त्या एकमेकाला समांतर आहे, म्हणजेच यांच्यामधील जे अंतर आहे ते सगळीकडे सारखं आहे. ते यांच्यामध्ये जे अंतर आहे ते आहे एकशे अकरा किलोमीटर. प्रत्येक अक्षवृत्तामधील अंतर जे आहे ते एकशे अकरा किलोमीटर आहे. जसजसे उत्तरेकडे जावे तसतसे यांना क्रमांक देण्यात आलेला आहे, दोन, तीन, चार आणि शेवटी इथे नव्वद, नव्वद अंश अक्षवृत्त हे आहे उत्तर, उत्तर अक्षवृत्त, म्हणूनच त्याला उत्तर ध्रुव, उत्तर ध्रुव असे म्हणतात. कारण की इथे जेव्हा अक्षवृत्त पोहोचते तेव्हा ते एका बिंदूच्या प्रमाणात असते, म्हणून त्याला ध्रुव म्हणतात. आणि हे उत्तर ध्रुवावर आहे पृथ्वीच्या, ते आहे नव्वद अंश अक्षवृत्त. हे सर्वात लहान, सर्वात लहान अक्षवृत्त आहे, अक्षवृत्त. त्याचप्रमाणे पृथ्वीच्या या विषुववृत्ताच्या दक्षिणेकडे यांना सुद्धा जे अक्षवृत्त आहे त्यांना सुद्धा नंबर क्रमांक दिलेला आहे एक, दोन, तीन, चार आणि शेवटी इथे नव्वद अंश दक्षिण अक्षवृत्त जे आहे अक्षवृत्त त्यालाच दक्षिण ध्रुव असे म्हणतात, त्यालाच दक्षिण ध्रुव असे म्हणतात. इथे काही अक्षवृत्त जे महत्वाचे आहे ते बघू आपण. इथे साडेतेवीस साडेतेवीस अंश उत्तर उत्तर जे अक्षवृत्त गेलं आहे त्याला एक नाव देण्यात आलेलं आहे, त्यालाच म्हणतात कर्कवृत्त, कर्कवृत्त. साडेतेवीस अंश उत्तर अक्षवृत्ताला म्हणतात कर्कवृत्त. त्यानंतर इथे साडेसहासष्ट अंश साडेसहासष्ट अंश उत्तर अक्षवृत्त, उत्तर अक्षवृत्ताला म्हणतात आर्टिक, आर्टिक अक्षवृत्त, आर्टिक अक्षवृत्त, कारण की हे आर्टिक महासागराच्या जवळ असल्यामुळे. त्यानंतर दक्षिणेकडे सेम साडेतेवीस, दक्षिणेकडे साडेतेवीस अंश अक्षवृत्ताला म्हणतात मकर वृत्त, मकर वृत्त. आणि साडेतेवीस नंतर जे दक्षिणेकडे आहे साडेसहासष्ट, साडेसहासष्ट अंश अक्षवृत्ताला म्हणतात अंटार्क्टिक, अंटार्क्टिक, अंटार्क्टिक अक्षवृत्त, कारण की इकडे अंटार्क्टिक खंड आहे. साडेसहासष्ट अंश दक्षिण अक्षवृत्ताला म्हणतात अंटार्क्टिक अक्षवृत्त. इथे पुन्हा एक आकृती काढतो मी जी समजण्यासाठी उपयोगी होईल.
हे आपलं शून्य अंश विषुववृत्त, त्यानंतर साडेतेवीस अंश उत्तर जेच कर्कवृत्त, त्यानंतर आर्टिक वृत्त, आर्टिक वृत्त जे की साडेसहासष्ट साडेसहासष्ट आणि इथे उत्तर ध्रुव, उत्तर ध्रुव नव्वद अंश नव्वद अंश अक्षवृत्त जे उत्तर ध्रुव आहे. सेम दक्षिणेकडे साडेतेवीस साडेतेवीस अंश ज्याला मकरवृत्त मकरवृत्त म्हणतो, साडेसहासष्ट अंश दक्षिण यालाच अंटार्क्टिक अक्षवृत्त म्हणतो आणि इथे नव्वद अंश दक्षिण यालाच दक्षिण ध्रुव म्हणतो. तर इथे काही पट्टे निर्माण झालेले आहेत. हा जो पट्टा आहे कर्कवृत्त आणि मकरवृत्त या दरम्यानचा जो पट्टा आहे, कर्कवृत्त आणि मकरवृत्त या दरम्यानच्या पट्ट्याला म्हणतात उष्ण कटिबंध पट्टा, उष्ण कटिबंधीय पट्टा. त्यानंतर उत्तरेकडील कर्कवृत्त ते आर्टिक, उत्तरेकडील कर्कवृत्त ते आर्टिक या अक्षवृत्त दरम्यानचा जो पट्टा आहे त्याला सम शीतोष्ण समशीतोष्ण पट्टा असे म्हणतात. सेम खालच्या बाजूला म्हणजेच दक्षिणेकडे मकरवृत्त ते अंटार्क्टिक अक्षवृत्त या दरम्यानचा जो पट्टा आहे त्याला सुद्धा सम शीतोष्ण समशीतोष्ण पट्टा असे म्हणतात. त्यानंतर उत्तरेकडील समशीतोष्ण पट्ट्याच्या उत्तरेकडे म्हणजेच आर्टिक ते उत्तर ध्रुव हा जो पट्टा आहे सर्वात शेवटचा त्याला शीतोष्ण शीतोष्ण पट्टा असे म्हणतात, कारण की हा अति जास्त थंड असतो. आणि दक्षिणेकडे समशीतोष्ण पट्टा ज्याच्या पलीकडे समशीतोष्ण पट्टा आणि दक्षिण ध्रुव या दरम्यानचा जो पट्टा आहे त्याला शीतोष्ण शीतोष्ण पट्टा असे म्हणतात. शीतोष्ण पट्टा असे म्हणतात कारण इथे सुद्धा खूप जास्त प्रमाणात थंडी असते. त्यानंतर आपण रेखावृत्त पाहू. रेखावृत्त म्हणजे पृथ्वीवर आखलेल्या काल्पनिक उभ्या रेषा. कोणत्या? उभ्या रेषा. उभ्या रेषांना काय म्हणतात? रेखावृत्त. रेखावृत्त ह्या रेषा उत्तर ध्रुव, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव यांना जोडणाऱ्या रेषा ज्या की उभ्या आहे, काल्पनिक आहे, त्या रेषांना म्हणतात रेखावृत्त. इथे यांच्या दोन रेषांमधील जे अंतर आहे ते शून्य असणार. उत्तर ध्रुवावर आणि दक्षिण ध्रुवावर दोन रेखावृत्तामधील अंतर हे शून्य असणार. तर सर्वात जास्त या दोन रेखावृत्तामधील अंतर हे विषुववृत्तावर असणार. विषुववृत्तावर मग या दोन रेखावृत्तामधील अंतर किती आहे? तर इथे एकशे अकरा किलोमीटर. त्यानंतर आपण इथेच पाहिलं आहे की साडे तेवीस साडे तेवीस उत्तर म्हणजेच कर्कवृत्त अंश कर्कवृत्त जे आहे इथे दोन रेखावृत्तामधील जे अंतर आहे ते एकशे दोन किलोमीटरचं आहे. आणि जे आर्टिक आर्टिक अक्षवृत्त जे गेले आहे तिथे या दोन रेखावृत्तामधील जे अंतर आहे ते चौवेचाळीस किलोमीटरचं आहे, चौवेचाळीस किलोमीटरचं आहे. सेम जेव्हा दक्षिणेकडे येतो आपण दक्षिण ध्रुवामध्ये, तिथे पण इथे साडेतेवीस म्हणजेच मकरवृत्तावर मकरवृत्त मकरवृत्तावर एकशे दोन किलोमीटर आहे. आणि इथे अंटार्क्टिक अंटार्क्टिक अक्षवृत्तावर इथे चौवेचाळीस किलोमीटर आहे. आता अक्षवृत्त अक्षवृत्त आणि रेखावृत्त यांचा वातावरणावर म्हणजे आपल्याला या यापासून काय माहित होते, तर अक्षवृत्तामुळे वातावरणातील फरक जाणवतो. म्हणजे इथे खूप जास्त प्रमाणात उष्णता आणि खूप जास्त प्रमाणात पाऊस. वर जसे गेले, जसे कर्कवृत्त समशीतोष्ण प्रदेशात गेले तर तिथे वातावरण जे असणार ते थंड असणार आणि शीतोष्णमध्ये गेले तर तिथे खूप जास्त प्रमाणात थंडी असणार. तर अक्षवृत्तामुळे वातावरणातील फरक जाणवतो आणि रेखावृत्तामुळे रेखावृत्तामुळे आपल्याला वेळ यामधला फरक जाणवतो. इथून जे एक रेखावृत्त गेलेलं आहे ज्याला की शून्य रेखावृत्त म्हणतो आपण, शून्य रेखावृत्त म्हणतो, ते गेलेले आहे लंडनमधील लंडनमधील ग्रीनविच ग्रीनविच या शहरापासून. त्या रेखावृत्ताला आपण शून्य शून्य रेखावृत्त असे गृहीत धरतो. शून्य रेखावृत्ताच्या पूर्वेकडे शून्य रेखावृत्ताच्या पूर्वेकडे एकशे एकोणऐंशी आणि शून्य रेखावृत्ताच्या दक्षिणेकडे म्हणजे शून्य रेखावृत्ताच्या पश्चिमेकडे एकशे एकोणऐंशी असे टोटल मिळून दोन तीनशे अठ्ठावन्न तीनशे अठ्ठावन्न आणि झिरो झिरो रेखावृत्त एक आणि त्याच्या पलीकडील एक रेखावृत्त ज्याला एकशे ऐंशी रेखावृत्त म्हणतात असे मिळून तीनशे साठ रेखावृत्त झाले. रेखावृत्त किती झाले? तीनशे साठ. हे रेखावृत्त इथे आपण पाहिलं की प्रत्येक अक्षवृत्त एकमेकाला समांतर आहे, पण इथे हे एकमेकाला समांतर नाही, इथे ते कमी आहे आणि जसे जसे ते विषुववृत्ताकडे येतात तसे तसे त्यामधले अंतर जे आहे ते वाढत जाते आणि हा एक पूर्ण सर्कल तयार करतो, म्हणजे गोल तयार करतो आणि त्यामुळे समोरच्या बाजूला आणि मागच्या बाजूला, जसे की शून्य जे ही रेखावृत्त आहे, शून्य रेखावृत्त त्याच्या मागच्या बाजूला एकशे ऐंशी रेखावृत्त म्हणतात. जसे की याला शून्य अंश रेखावृत्ताला आपण प्रमाण वेळ म्हणजे वेळ काढण्याकरिता जे रेखावृत्त वापरतो त्याला प्रमाण वेळ इथे लिहिल्याचं आपण प्रमाण प्रमाण वेळ रेखावृत्त मानतो. त्या मागील जे एकशे ऐंशी अंश रेखावृत्त आहे रेखावृत्त आहे त्यालाच आपण वार रेखावृत्त सुद्धा म्हणतो, वार रेखावृत्त सुद्धा म्हणतो. वार रेखावृत्त जे मागच्या बाजूला, याच्याच मागच्या बाजूला एकशे ऐंशी रेखावृत्त आहे, या बाजूला जर हे रेखावृत्त पार करून डाव्या बाजूला म्हणजेच अमेरिकेकडे गेलं तर एक दिवस कमी केला जातो आणि आशियाकडे जसे भारताकडे जर आलं तर एक दिवस प्लस केला जातो, त्यालाच वार रेखावृत्त म्हणतात, वार रेखावृत्त. हे झालं रेखावृत्ताबद्दल माहिती. त्यानंतर आपण आता एक वृत्तजाळी काढू. यामध्ये अक्षवृत्त आणि रेखावृत्त यांचा दोघांचाही वापर. यावरूनच आपल्या असे लक्षात आले की अक्षवृत्तामुळे पृथ्वीचे दोन भाग झाले. हे अक्षवृत्त म्हणजेच विषुववृत्त आणि हे जे रेखावृत्त, जे मूळ रेखावृत्त म्हणतो ते इथून गेलेलं आहे ग्रीनविचवाला, आणि हे विषुववृत्त, यामुळे पृथ्वीचे चार भाग झाले. पृथ्वीचे चार भागामध्ये विभाजन झाले. यामध्ये आपला आशिया इथे येतो, म्हणजेच आशिया खंड हा पृथ्वीवर कुठे आहे तर उत्तर पूर्वेला आहे. आशिया खंड हा पृथ्वीच्या उत्तर पूर्वेला आहे, हे यावरून माहीत पडतो. आता इथे एक प्रमाण वेळ, जे आपण प्रमाण वेळ घेतलेली आहे झिरो, तर भारतामध्ये पण प्रमाण वेळ आहे. भारतामधील जे प्रमाण वेळ आहे ते ग्रीनविच प्रमाण वेळ आहे त्याच्या साडे पाच तास साडेपाच तास समोर आहे समोर आहे. म्हणजेच ग्रीनविचला जर इथे बारा वाजले असेल, बारा पी एम झालेले असेल, दुपारचे बारा वाजलेले असेल, तर भारतामध्येच साडेपाच तास ॲड करावे लागेल आणि इथे पाच वाजून तीस मिनिट, दुपारचे पाच वाजून तीस मिनिट झालेले असेल. तर हे वेळ कशी काढल्या जाते हे आपण थोडं पाहू. हा एक सर्कल आहे, म्हणजेच पृथ्वी आहे. पृथ्वीला स्वतःभोवती परिवलन करण्याकरिता चोवीस तास लागतात, चोवीस तास. आणि एक जो सर्कल असतो, गोल असतो, तो गोल पूर्ण तीनशे साठ अंश डिग्रीचा असतो. म्हणजेच जेव्हा आपण तीनशे साठ डिग्रीला चोवीस तासाने भागू तेव्हा एक डिग्रीचं अंतर एक डिग्री बरोबर चार मिनिट येते, चार मिनिट. एक डिग्री जेव्हा आपण एक डिग्री अंतर इथून एक रेखावृत्तापासून ते दोन रेखावृत्तापर्यंत जाण्याकरिता आपल्याला चार मिनिटे लागणार, चार मिनिटे लागणार. तसेच जेव्हा आपण ग्रीनविच पासून भारताकडे भारताच्या जे प्रमाण वेळ गेलेली आहे मिर्झापूर इथून जे साडे ब्याऐंशी अंश रेखावृत्ताची जे प्रमाण वेळ आहे तिथेपर्यंत पोहोचण्याकरिता आपल्याला साडेपाच तास प्लस करावे लागेल. म्हणजेच इथून इथेपर्यंत पोहोचण्याकरिता, समजा इथे भारत आहे, इथेपर्यंत पोहोचण्याकरिता साडेपाच तास ऍड करावा लागेल, कारण की प्रत्येक रेखावृत्तामध्ये चार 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 असे वाढत आहे आणि म्हणून भारतापर्यंत पोहोचण्याकरिता इथे साडेपाच तास ऍड होत आहे. मग इथून इथेपर्यंत पोहोचण्याकरिता साडेपाच तास ऍड होत आहे, तर मागच्या बाजूला म्हणजेच आता हा अर्धा गोल केला, हा अर्धा गोल म्हणजे बारा तास. पृथ्वीला परिवलनासाठी चोवीस तास लागतात, तर अर्धा गोल पूर्ण करण्याकरिता बारा तास लागतात. मग जर इथेपर्यंत पोहोचलो आपण, जे भारताची प्रमाण वेळ आहे तिथेपर्यंत पोहोचण्यासाठी साडेपाच तास लागतात एक्स्ट्रा, तर तिथून जी वाररेष आहे, वाररेष याच्या मागच्या बाजूला, जसं आपण इथे बघितलं होतं की वाररेष जे आहे ते प्रमाण वेळेच्या मागच्या बाजूलाच असते, तर वाररेषपर्यंत पोहोचण्याकरिता जो अंतर असेल, जो वेळ लागेल तो साडेतास साडेसहा तासाचा लागणार. म्हणजेच हे झाले बारा तास, अर्धगोल पूर्ण करण्याकरिता बारा तास. तर हे झालं आपले अक्षवृत्त, रेखावृत्त, प्रमाण वेळ याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती घेतली. धन्यवाद.